आला थंडीचामहीना, पोरी माझ्या गोदडीत येना, आला थंडीचा महिना. अरे तुझ्या बापाची पेंड आहे का पोरी तुझ्या गोदडीत यायला? अरे येडझव्या, सगळ्या पोरी तू खालून वरून तपासून घेतल्यास, आणखी काय तुझा करायचा बेत आहे रे? अरे गण्या भाऊ, मी फक्त गाणं म्हणतोय रे आणि तू उगीच माझ्यावर राग काढतोस. अरे गण्या भाऊ, तू काहीही म्हण, पण यंदा थंडी लय जोरात वाढली. मग मी काय करू, तुला माझ्या गरम कोटात घेऊ का? आ, गण्या भाऊ, तुला झालंय तरी काय रे? तू आज आमच्याशी नीट बोलत नाहीस. तुला वहिनीने काही सांगितलं का? पण तुम्ही मला काहीही म्हणा राव, पण मी थंडीमध्ये सुद्धा एसी लावूनच झोपतो, कारण मला थंडी वाजत नाही. उलट एसी मधून सुद्धा गरमीच गरमी लागते. अरे चुताड्या, जरा फेकायचं कमी कर. तसा तू काळाच आहेस म्हणा, थंडीला कसा बरं दिसणार? <laughs> अरे गप बसा भुसनाळे हो, काय उंदरावाणी दात काढताय, येड भोकीचे कुठले. गण्या भाऊ, तुला नक्की झालंय काय आम्हाला सांगशील का? नाही म्हणजे आज तुलाही वैतागलेला दिसतोस म्हणून. नाही, मी बिलकुल ठीक आहे. अरे गण्या भाऊ, काय झालंय ते सांग बघू. असं बाई सारखं का बरं करतोस? अरे जरी तू आता नाही सांगितलंस तरी आम्हाला केव्हा ना केव्हा कळणारच की, तेव्हा तू लाजू नको गड्या. बरं सांगतोय, पण ही गोष्ट कोणाला सांगू नका बरं, नाही तर माझी इज्जत सगळी जाईल बुवा. बरं बरं. अरे रात्री माझं आणि बायकोचं भांडण झालं आणि तिने मला बाहेर हाकलून दिलं रे, आणि मी रात्रभर थंडीने कुडकुडलो रे बाबा. ऊ, काय थंडी होती, जसं काय बर्फाचा पाऊस होत होता रे. I, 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 I. बापरे केवढी थंडी पडते राव. अरे पण तुमचं भांडण नेमके झालं कशावरून? अरे मला बायको म्हणाले की शेजारची लाकडे चोरून आण. तसा मी गेलो लाकडे चोरायला, तेवढ्यात एक सुंदर परी लघवी करण्यासाठी बाहेर आली आणि ती माझ्याकडेच लघवीला तोंड करून बसली आणि तिचा चमकता आरसा बघून माझा बाबुराव उड्या मारायला लागला रे. अरे पण अंधारात तुला तिचा नीट आरसा दिसला का? अरे माझे डोळे फुटले आहेत का? का मी तुला आंधळा दिसतो? सॉरी गण्या भाऊ, मला तसं म्हणायचं नव्हतं, मी तुझ्यावर उगीच संशय घेतला. पुढे नेमके काय झाले सांग ना गण्या भाऊ, मला ऐकायला खूप मजा येऊ राहिली बुवा. <laughs> अरे चुताड्या, तू आहेसच तसा. तर मग ऐक, माझा ताट झालेला बाबराव बघून ती माझ्या पटकन जवळ आली आणि मला म्हणाली, चल कोपऱ्यात जाऊन इलू इलू करू, चल कोपऱ्यात जाऊन इलू इलू करू. मग आम्ही गेलो कोपऱ्यात इलू इलू करायला. अरे काय गण्या भाऊ, कमीत कमी तर मला पण फोन करायचा ना. कशाला बरं? अरे माझं पण काम झालं असतं, मी पण थोडंफार मध चाखलं असतं की. अरे भुसनाळ्या, पुढचं ऐकून तर घे, तिथं मध गळेल तेव्हा ना. अरे आम्ही कोपऱ्यात गेलो खरे, पण आमचं काम झालं नाही रे. आम्ही काम सुरू करणार तेवढ्यात तुझी वहिनी कुठून आली काय माहिती, आणि असं आम्हाला धरून चोपलं की आमचं मधाऐवजी तेलच गळालं रे बाबा. हिच्या मायला हे ऐकून तर माझी सगळी थंडीच पळून गेली. काय गण्या भाऊ, तुझा डिस्टर्बच झाला यार म्हणायचा. मी तुझ्या जागी असतो तर वरून कितीही रपाटे दिले तरी काम केलं असतं, कारण असा मोका यायला नसीब लागतं यार. अरे पण माझं नसीब तुझ्यासारखं नव्हतं ना. आता झालं ते झालं, आता चला माझ्या मागं लाकडं गोळा करायला. कशासाठी गण्या भाऊ? अरे आता मी चार पाच दिवस काही घरी जात नाही आणि तुम्हाला सुद्धा जाऊ देणार नाही, तेव्हा आपल्याला लाकडं लागतील की शेकोटी करायला. आ? तर मग व्हिडिओला सबस्क्राईब करताय ना की येऊ घरी तुमच्या शेकोटी करायला? <laughs>